त्यांना जिकडे पाहिलं तिकडे काय फक्त कृष्ण दिसत होता. आणि त्या कृष्णाला पाहण्यासाठी काय केले त्यांनी? कुलपतनम जनगृहे, भागवतामध्ये वर्णन केलं आहे. त्या भगवंताला पाहण्यासाठी सर्वस्वांचा त्यांनी त्याग केला, त्यावेळेस त्यांना कृष्ण परमात्माचं दर्शन झालं. तसं मन एक परमार्थ कशावर आहे? मनावर अवलंबून आहे. म्हणून नमन राम झालं की दत्त माझी मन आणि दत्त माझी, मग जगाकडे पाहत असताना दत्त रूपामध्ये पाहतात. मग सोयरा सज्जन दत्त. आता सोयरा कोणाला म्हणतो याच्यावर खूप बोलण्यासारखं आहे. सोयरा कोणाला म्हणतो सांगा बरं. सोयरा म्हणजे आपापल्या समाजाचा सवाल लागतो, आपापल्या जातीचा सवाल लागतो. मग आपण म्हणतो ना, कारण त्यांचा आमचं जोडत नाही. का जोडत नाही? की म्हणतो की आम्ही त्या समाजाचे आणि या समाजाचे. पण वेदांत सांगता आणि संत वाङ्मय सांगताय की ह्या जगामध्ये फक्त किती दोनच आहे. किती? दोन. दोन कळतात का? दोन. एक स्त्री आणि पुरुष दोनच जगामध्ये जाते, तिसरी जात जन्माली नाही. पण आता आणखी थोडं गीतेतलं सांगतो. भगवान म्हणतात काय, तुम्ही आम्ही सगळे भगवंतापासून उत्पन्न झालो. भगवंताच्या डोक्यातून जन्माला, भगवंताच्या कोणी भुजातून, कोणी हातातून, कोणी पायातून, हे सगळे जन्मले. किती? चतुर्वर्णमया सृष्ट गुणकर्म विभागशा. चार वर्ण जन्माला आले ते भगवंतापासूनच जन्माला आले. मग जे भगवंतापासून जन्माला आले पण ते वेगळे आहेत का सांगा? एका बापाच्या पोटी चार लेकरं जन्माला येतात, मग त्या बापाचे नसतात का? आहे की नाही? साधा साधे उदाहरण आहे, आहेत ना. एका बापाच्या पोटी चार लेकरं जन्माला आले, मग ते बापा नाही बाप तर परमात्मा, त्या परमात्मा झाले, तिथून सगळा विस्तार झाला. मी सांगत नाही बाकीचा विस्तार. म्हणून आपण आपल्या नात्यातलं पण कोण आहे? माझा पाहुणा आहे. पण संत वाङ्मयामध्ये तसं नाही महाराज. जेवढे काही जगामध्ये जीव आहेत ते कोण आहे? ते माझे, ते माझे सोयरे संत. की काय होतं, जुडवा जोडी चांगली होती. जे एक चांगला सज्जन आणि एक वाईट जोडी चांगली होती. जे एक चांगला सज्जन आणि एक वाईट आहे ते धागा दोरा कधी जोडत नाही. बघा, चांगल्या माणसाला कधी चांगलं सोयरी पण भेटणार, चांगल्या मुलीला चांगला मुलगा कधी भेटणार आणि चांगल्या मुलाला चांगली मुलगी कधी. हे व्यवहारातले धागे दोरे दोरे असतात बरं का. एखादा मुलगा चांगला असतो निर्व्यसनी.